नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत NMH एक जाहिरात आलेली आहे, परभणी जिल्ह्यासंदर्भात आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी 11 महिने 29 दिवस कालावधीकरिता खालील पदे भरायची आहेत. सदरील पदभरतीसाठी पात्र इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर मित्रांनो, यामध्ये कीटकशास्त्रज्ञ 5 पदं आहेत. तर शैक्षणिक अर्हता यासाठी MSc zoology 5 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. या उमेदवारांना दरमहा 40,000 रुपये प्रति महिना पगार असणार आहे. नंबर 2चे पद आहे सार्वजनिक आरोग्य विशेषज्ञ. यासाठी आपल्याला कोणत्याही शाखेतून मेडिकल ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. यामध्ये MPH, MHA किंवा MBA ही आरोग्यामधून डिग्री मिळवलेली असणे गरजेचे आहे. यासाठी त्या उमेदवाराला दरमहा 35,000 रुपये महिना मिळणार आहे. 3 नंबरचे पद आहे सुविधा व्यवस्थापक. यासाठी या उमेदवाराचे MCA किंवा BTech उत्तीर्ण झालेला असावा, तसेच त्याच उमेदवारास 1 वर्षाचा अनुभव असावा. या उमेदवाराला 25,000 रुपये प्रति महिना पगार दिला जाणार आहे. तर चौथं पद हे जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापकाचं असणार आहे. यासाठी त्यांचं graduation Ayush, MBA, health, hospital administration किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा हॉस्पिटल यामधून झालेलं असावं. तसेच त्यांना कमीत कमी NMH संदर्भात कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव असणं गरजेचे आहे. त्यासाठी त्यांना 35,000 रुपये प्रति महिना पगार दिला जाणार आहे. तर पुढील आपलं पद आहे 5 नंबरचं, जे डाटा एंट्री ऑपरेटर आहे. हे पद ओपनमधून भरलं जाणार आहे. यासाठी ग्रॅज्युएशन कॉम्प्युटरमधून झालेलं असणं आवश्यक आहे किंवा IT, businessman, BTech, BA, BBA, BSc ही ITमधून असणं गरजेचं आहे. तसेच त्या उमेदवारास कमीत कमी 1 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. तसेच त्याला MS Office, MS Word, MS PowerPoint आणि MS Excel तसेच त्या टायपिंग उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तसेच त्या उमेदवारास प्रति महिना 18,000 रुपये दिला जाणार आहे. या संदर्भात काही अटी शर्ती आहेत, या आपण थोडक्यात घेणार आहोत. ही पदभरती जी आहे ती 11 महिन्याशी संबंधित असणार आहे. यामध्ये आपल्याला शासकीय सेवेत समायोजन करून घेता येणार नाहीये. नंबर 2ची 8 मध्ये आपण थोडक्यात पाहणार आहोत.
जर या पद शासनाने रद्द केले किंवा नामंजूर केले किंवा कंत्राटी सेवा कोणतीही सूचना न देता संपुष्टात करू शकतात असे देण्यात आलेले आहे. तर आपण 3 नंबरची हायलाइट केलेली अटी शर्त वाचणार आहोत. जाहिरातीत नमूद पदसंख्या, पद, ठिकाण, मानधन यामध्ये कमी अथवा जास्त होऊ शकतो. सदर भरती रद्द करणे, स्थगित करणे, निवड किंवा नियुक्ती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर कोणतेही कारण न देता बदल अथवा रद्द करणे, निवड प्रक्रियेशी संबंधित कोणतेही निर्णय घेण्याचे अधिकार निवड समितीकडे राखून ठेवण्यात आलेले आहेत. निवड झालेल्या कोणत्याही उमेदवाराची नियुक्ती सेवा कालावधीत रद्द करण्याचा अथवा चालू ठेवण्याचा अंतिम अधिकार समिती अध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांच्याकडे राखून ठेवण्यात आलेला आहे. चौथ्या अटीत तुमचे मानधन हे एकत्रित मानधन आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर पाचव्या अटीत सेवानिवृत्त अधिकारी ज्यांना कोणाला यामध्ये भरती व्हायचं आहे त्यांच्याशी रिलेटेड आहे. तर 6 नंबरच्या अटीमध्ये संबंधित उमेदवार हा शारीरिक तसेच मानसिकदृष्ट्या सक्षम असावा. तर सातव्या अटीमध्ये जे काही राखीव पदं आहेत त्यासाठी जर उमेदवार उपलब्ध नाही झाला तर ती पदं खुल्या प्रवर्गातून भरली जाणार आहेत. आठव्यामध्ये आपण पाहणार आहोत, ही सुद्धा हायलाइट केलेली अट आहे. यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कर्मचारी यांना 5 वर्ष शिथिलता देण्यात आलेली आहे. ज्यांनी यापूर्वी NMSचं काम केलेलं आहे त्यांना 5 वर्षाची सूट आहे. तर MBBS साठी 70 वर्षाची वयाची अट आहे. नर्स पदासाठी 65 वर्ष आहे. तसेच इतर नमूद कमाल वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष ठेवण्यात आलेली आहे. तसंच मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्ष राहणार आहे. तर नर्स पदासाठी 60 वर्षाची अर्जदाराकरिता जिल्हा शल्यचिकित्सकांकडे आपल्याला फिटनेस सर्टिफिकेट सादर करायचं आहे. तर नवव्यामध्ये आपण पाहणार आहोत, यामध्ये आपण पाहू शकता जर ज्यांना कोणा तसेच ज्या काही जाहिराती संदर्भात अधिकची नोटिफिकेशन आहे ती आपल्याला या वेबसाईटवर पाहायला मिळेल किंवा आमच्या चॅनलवर आगाऊ नोटिफिकेशन जे काही येतील ते आम्ही अपलोड करण्याचा प्रयत्न करू. दहाव्या अटीमध्ये आपण पाहणार आहोत, यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 150 रुपये तर मागासवर्गीय उमेदवारांना 100 रुपयाचा न परताव्याचा DD जोडायचा आहे. यामध्ये DD काढल्याची स्लिप ग्राह्य धरली जाणार नाहीये, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. 11 नंबरच्या अटीमध्ये मगाशी मी 2 वेबसाईट सांगितल्या होत्या, त्यावरून डाउनलोड केलेल्या अर्जामधील फॉर्म जोडलेला आहे, तो सुद्धा आपण भरून देऊ शकता किंवा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये या फॉर्मची पूर्ण लिंक दिलेली आहे, तिथून आपण हा फॉर्म डाउनलोड करून तो अर्ज करू शकता.
स्वतःचा टंकलिखित अर्ज केलेला चालणार नाहीये. 12 नंबरच्या अटीमध्ये आपण पाहणार आहोत, उमेदवारांनी सर्व जे काही डॉक्युमेंट्स जोडणार आहेत त्यावरती साक्षांकित केलेली, अटेस्टेड केलेली असावी स्वतःच्या साक्षांकित सहीने. तसेच हा जे फॉर्म भरणार आहात आपण, तसेच हा फॉर्म दिनांक 9/7/2024 पासून ते दिनांक 16/7/2024 पर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत स्वीकारणार आहेत. यामध्ये उमेदवारांनी लक्षात घ्या, सुट्टीच्या दिवशी सदरील फॉर्म ॲक्सेप्ट केले जाणार नाहीयेत. 13 नंबरच्या अटीमध्ये एखाद्या उमेदवारांना एकापेक्षा जास्त जर फॉर्म भरायचे असतील तर ते भरू शकतात. एकाच वेळी जर मुलाखत किंवा परीक्षा जर घेतली तर त्यावेळेस त्या उमेदवाराला एकाच ठिकाणी उपस्थित राहावे लागेल अशी सूचना देण्यात आलेली आहे. तसंच त्यांना एकाच पदाला ग्राह्य धरलं जाईल हे सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. 14 नंबरच्या अटीमध्ये वयाचा पुरावा म्हणून उमेदवारांनी शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र जसे की सनद यावरून उमेदवाराचे जन्मतारीख ग्राह्य धरणे सोयीस्कर होईल अशा पद्धतीने प्रमाणपत्र सादर करावे. 15 नंबरच्या अटीमध्ये पाहणार आहोत, अर्जदाराने अर्ज करतेवेळी स्वतःचे नाव, जन्मतारीख, जातीचा प्रवर्ग, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तसेच कोणत्या पदासाठी केला आहे, कोणत्या प्रवर्गातून केला आहे व सही हे स्पष्ट व ठळक अक्षरात नमूद करावे. पासपोर्ट साईज फोटो साक्षांकित प्रत सोबत जोडताना स्पष्ट दिसला असे जोडावे, म्हणजे आपल्याला फोटोवर एक साक्षांकित प्रत सुद्धा करायची आहे. तर 16 नंबरच्या अटीमध्ये आपण शैक्षणिक अर्हतेचा संपूर्ण तपशील कशा प्रकारे भरला जावा हे पाहणार आहोत. यामध्ये अभ्यासक्रमाचे नाव, संस्था विद्यापीठाचे नाव, उत्तीर्ण झालेले वर्ष, गुणाची टक्केवारी, DDचा तपशील द्यायचा आहे. तसेच अंतिम वर्षाचे गुण दर्शविणारे सर्व गुणपत्रक आवश्यक असेल, म्हणजे आपल्याला यासोबत हे कागदपत्र जोडायचे आहे. जन्मतारखेचा दाखला जोडायचा आहे. शैक्षणिक अर्हतेसंबंधी आवश्यक कागदपत्रे ज्यामध्ये तसेच जात प्रमाणपत्र जोडायचं आहे. आपल्याला अनुभव असल्यास अनुभव सर्टिफिकेट जोडायचं आहे इत्यादी झेरॉक्स प्रती साक्षांकित केलेल्या असाव्या मित्रांनो. तसेच चुकीच्या व खाडाखोड केलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, त्यामुळे अर्ज हा आपण शक्यतो कमी प्रमाणात चुकूच नये ही माझी विनंती आहे आपणास. तर 17 नंबरच्या कॉलममध्ये कामाचा अनुभव संदर्भात पाहणार आहोत. ज्यांनी कोणी याआधी NMH मध्ये काम केलेलं असेल त्यांनाच ग्राह्य धरलं जाईल, जे की त्यांचा अनुभव झाला आहे म्हणून. तसेच त्यांना त्या संदर्भात एक सही शिक्क्याचं जबाबपत्रक जोडायचं आहे, जे की अनुभव असणारे उमेदवार.
यामध्ये त्यांना 3 महिन्याचे बँकेचे स्टेटमेंट सुद्धा जोडणं आवश्यक आहे व हे आपले डॉक्युमेंट्स म्हणजे जबाब क्रमांक व बँकेचे स्टेटमेंट हे संबंधित संस्थेला पाठवले जाईल व याची व्हेरीफाय होईल. यामध्ये कोणी दिशाभूल वगैरे केली तर त्याची निवड रद्द केली जाणार आहे. 18 नंबरची जी अट आहे ती आयुष DO पदासाठीची आहे. यामध्ये त्यांनी कॉम्प्युटर ॲप्लिकेशन केलेलं असावं, IT केलेली असावी किंवा बिझनेस ॲडमिशन असावा किंवा BTech असावा, ITI BBA ही या संदर्भात आहे. 20 नंबरच्या अटीमध्ये आपण पाहणार आहोत संगणकाचं ज्ञान सर्वांना असणं गरजेचं आहे. त्यामुळे संगणकाचे ज्ञान असलेले MSc ITचे प्रमाणपत्र आपल्याला जोडायचं आहे. 21 नंबरच्या अटीमध्ये एकापेक्षा जास्त जर उमेदवारांचे अर्ज निवड झाले तर त्यांच्या निवडीचा निकष गुणवत्ता यादीनुसार करण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांना परीक्षेत मार्क जास्त आहेत त्यानुसार त्यांची निवड केली जाणार आहे. 22 नंबरच्या अटीमध्ये नियुक्तीचा आदेश देण्यापूर्वी मूळ कागदपत्र तपासली जाणार आहेत. त्यामुळे उमेदवारांनी जोडलेल्या प्रमाणपत्रामध्ये दोष किंवा चूक आढळली तर त्यांची नियुक्ती रद्द केली जाणार आहे. 23 नंबरच्या अटीमध्ये ज्या कोणत्याही उमेदवारांची निवड झाली आहे त्यांनी जर जॉब करत करत जॉब सोडला तर त्या ठिकाणी वेटिंग लिस्टमधील जे उमेदवार असतील त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. 24 नंबरच्या अटीमध्ये आपल्याला सांगण्यात आलेले आहे, ज्या उमेदवारांची निवड एखाद्या ठिकाणी झाली त्या उमेदवाराला त्याच ठिकाणी 11 महिने 29 दिवस काम करायचे आहे. त्यांना इतर कोणत्याही ठिकाणी त्यांचं ठिकाण बदलून मिळणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर ही अशा प्रकारे ही पूर्ण जाहिरात होती. या पदभरतीचा अर्जाचा नमुना सुद्धा आपल्याकडे आहे, तो मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जोडलेला आहे. तरी आपण या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जाऊन हा फॉर्म डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही होती नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत परभणी येथील पदभरतीची ही जाहिरात होती. मित्रांनो, याबाबत पुढील काही नोटिफिकेशन जर आले ते आपणास कळवण्यात येईल. तसेच आपल्यास नवीन नवीन जाहिराती तसेच भरती संदर्भात नोटिफिकेशन ज्यांना कोणाला आवश्यक असतील त्यांनी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आगाऊ इंटिमेशनसाठी घंटीला दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढील नवीन जाहिरातीत व नवीन इंटिमेशनसह. तोपर्यंत धन्यवाद.